नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी वंदना, जम्मू काश्मीर, कथुआ येथे राहते. जेव्हापासून मी धर्मात आले तेव्हापासून माझ्या प्रियतम श्री परमज्योती कल्कींनी मला प्रचंड आशीर्वाद देऊन अनुग्रहित केले आहे व माझ्यात खूप बदल झाले आहेत. सुरुवातीला आयुष्यात प्रतिकूल परिस्थितींमुळे मी प्रचंड निराश झाले होते, पण माझ्या प्रियतम ईश्वराच्या कृपेने मी त्यातून बाहेर आले. माझ्या सर्व नात्यात सुधारणा व्हायला सुरुवात झाली होती, तरी माझ्या भावासोबतचे नाते अजूनही ताणलेले होते. त्यामुळे मला पोकळी जाणवत होती. ही गोष्ट मला खूप त्रास देत होती. मला त्याच्यासोबत सलोख्याचे नाते हवे होते. माझ्यासाठी नाती ही सर्वात मोठी संपत्ती आहे. यावर्षी मी जेव्हा मुक्तिमोक्षा क्लाससाठी नोंदणी केली तेव्हा माझे माझ्या भावासोबतचे नाते ठीक करण्यासाठी मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली. मी माझ्या अंतर्यामीन अमाभगवानांसोबत बोलायला सुरुवात केली व माझी ही तीव्र इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रार्थना केली. त्याच दिवशी 8 वर्षानंतर माझ्या भावाने मला फोन केला. हे बघून माझा आनंद गगनात मावत नव्हता. त्याने मला माझ्या परिवारासह त्याच्या घरी बोलावले. सर्व गोष्टी सामान्य व व्यवस्थित झाल्या. एकमेकांना बघून आम्हाला दोघांनाही खूप आनंद झाला. जणू आमच्यात काहीच वाईट घडले नव्हते असे जाणवत होते. माझे नाते ठीक करण्यासाठी आणि मला माझ्या भावाचा हा सुंदर उपहार देण्यासाठी मी माझ्या प्रिय श्री परमज्योतींची खरेच खूप आभारी आहे, कारण त्याशिवाय माझे आयुष्य अपूर्ण राहिले असते. माझा भाऊ माझ्या आयुष्यात परत आणल्याबद्दल श्री परमज्योतींना खूप धन्यवाद. धन्यवाद श्री परमज्योती. या सर्व गोष्टीत मी हे शिकले की नाती आयुष्यात सर्वात महत्त्वाची आहेत. माझी हार्दिक कृतज्ञता.